प्रश्न क्रमांक सोळा हजार चारशे एकोणऐंशी. विद्यार्थ्यांना विज्ञान क्षेत्राकडे प्रेरित करण्यासाठी शासनाने मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञानवारी योजना प्रस्तावित केलेली असल्याने उत्तरात दिले आहे, त्याबद्दल शासनाचे खूप खूप अभिनंदन. माझा प्रश्न असा आहे की मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञानवारी योजना कधीपासून राबविण्यात येणार आहे?
उत्तर होऊ दे, उत्तर उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे,
अध्यक्ष महोदय,
उत्तर होऊ दे.
विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानाची आवड निर्माण व्हावी आणि आणखी व्यापक प्रमाणामध्ये हे विज्ञान प्रदर्शनी त्या ठिकाणी संपन्न व्हावीत
तीन वाजता बैठक लावा, तीन वाजता बैठक लावा मंत्र्यांबरोबर.
आणि विद्यार्थ्यांमध्ये या क्षेत्रामध्ये आणखी नाविन्यपूर्ण प्रयोग काय करता येतील या दृष्टिकोनातून मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञानवारी ही संकल्पना त्या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलेली आहे. लवकरात लवकर माननीय मंत्रिमंडळाची याला मान्यता घेऊन या पद्धतीने याची अंमलबजावणी केली जाईल.
Amit Satam.
माझा थेट प्रश्न असा आहे की आज अकरा डिसेंबर आहे अध्यक्ष महाराज. माझ्या हातामध्ये एक पत्र आहे अध्यक्ष महाराज, आणि हे पत्र माननीय राज्यमंत्री महोदयांनी माननीय मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं पत्र आहे अध्यक्ष महाराज. आणि या पत्रामध्ये या ठिकाणी मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञान वारी सुरू करण्याबाबत हे पत्र दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये तालुका स्तरावरती जे एकवीस विद्यार्थी येतील त्यांना रमण सायन्स सेंटरला शासनाद्वारे भेट देणे, जिल्हा स्तरावरच्या एक एक्कावन्न विद्यार्थ्यांना इस्रोला भेट देणे आणि राज्य स्तरावरील उत्कृष्ट एक्कावन्न विद्यार्थ्यांना थेट अमेरिका येथील नासाच्या केंद्राला भेट देण्यासंदर्भामध्ये माननीय राज्यमंत्री महोदयांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याला एन्डॉर्स केलं, ताबडतोब प्रस्ताव सादर करावा. हे चार जूनचं पत्र आहे अध्यक्ष महाराज, आज आपण अकरा डिसेंबरवर आहोत. माझा थेट प्रश्न राज्यमंत्री महोदयांना असा आहे की चार जूनला या ठिकाणी प्रस्ताव दिल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावरती निर्देश दिल्याच्या नंतर अद्यापपर्यंत याच्यामध्ये कारवाई का नाही झाली अध्यक्ष महाराज? यामध्ये प्रशासन या प्रस्तावावरती बसून का बसलं अध्यक्ष महाराज? त्यामुळे माझा थेट प्रश्न राज्यमंत्री महोदयांना आहे. आपण पत्र दिलं होतं आणि आपण राज्यमंत्री महोदय आहात. सहा महिने याची अंमलबजावणी होण्याकरता सहा महिने उशीर का लागला अध्यक्ष महाराज, असा माझा थेट प्रश्न आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर आपण पर्यावरण संवर्धनाचा संदेश राज्यातील प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याकरता मुख्यमंत्री ज्ञानपत्र योजना राबवण्यासंदर्भातही प्रस्ताव दिलेला आहे. त्यालाही सहा महिने झाले अध्यक्ष महाराज. इतका चांगला प्रस्ताव आहे आणि फार म्हणजे आपल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणारा प्रस्ताव आहे, परंतु त्याची अंमलबजावणी करायला अजूनपर्यंत दिरंगाई का झाली हा माझा थेट प्रश्न राज्यमंत्री महोदयांना आहे अध्यक्ष महाराज.
महोदय, सन्माननीय सदस्य अमितजी साटम यांनी मांडलेला मुद्दा अगदी बरोबर आहे. सहा महिन्याआधी ह्या राज्यातल्या विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आणि तंत्रज्ञानाची आवड निर्माण यावी याच्याकरिता आपण एक प्रस्ताव तयार केला, मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञानवारी योजना, ज्या माध्यमातून ह्या संपूर्ण राज्यामध्ये पहिले तालुका स्तरावर विज्ञान प्रदर्शनी घेण्यात येते, त्यातले एकवीस विद्यार्थी, जी जिल्हा स्तरावर विज्ञान प्रदर्शनी घेण्यात येते त्यातले एक्कावन्न विद्यार्थी इस्रो बँगलोर येथे आणि राज्यस्तरावर विज्ञान प्रदर्शनीमध्ये सहभाग घेणारे उत्कृष्ट एक्कावन्न विद्यार्थी ही नासा अमेरिका येथे पाठविण्याचा प्रस्ताव आपण त्या ठिकाणी दिला. माननीय मुख्यमंत्री महोदयांना त्याबद्दल संबंधित विभागाला आदेशित देखील केले, परंतु अजून सहा महिने झाले हे पूर्तता झाली नाही. मी सन्माननीय सदस्य Amit Satam यांना सभागृहात सांगतो की लवकरात लवकर याची अंमलबजावणी करून ह्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना, तालुका स्तरावरच्या विद्यार्थ्यांना नागपूर सायन्स सेंटर, आपल्या पुण्याचं सायन्स सेंटर, मुंबईचं सायन्स सेंटर येथे पाठविण्यात येईल. जिल्हा स्तरावर उत्कृष्ट काम करणाऱ्या विद्यार्थ्यांना इस्रो बँगलोर ह्या सायन्स सेंटरमध्ये पाठविण्यात येईल आणि राज्य स्तरावर काम करणाऱ्या उत्कृष्ट एक्कावन्न विद्यार्थ्यांना नासा अमेरिका ह्या केंद्रावर त्या ठिकाणी पाठविण्यात येईल. दुसरा त्यांचा प्रश्न आहे की विद्यार्थ्यांमध्ये पर्या पर्यावरणाची त्या ठिकाणी आवड निर्माण झाली पाहिजे, पर्यावरणाबद्दल ज्ञान निर्माण झालं पाहिजे, याच्याकरिता मुख्यमंत्री ज्ञानपत्र योजना आपण तयार केली, ज्या माध्यमातून शाळा शाळातील विद्यार्थ्यांचे जे वापरलेले पुस्तकं आहे ते पुन्हा एकत्रित गोळा केले पाहिजे, त्याच्यावर रिसायकलिंग केलं पाहिजे आणि पुन्हा एकदा त्या विद्यार्थ्यांमध्ये कमी दरामध्ये, याच्यामध्ये सरकारची कॉस्ट कटिंग देखील होणार आहे, पंचवीस टक्के रक्कम सरकारची त्याच्यामध्ये वाटणार आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये त्याचं त्याच्यानंतर वाटप करणार आहेत. हा देखील प्रकल्प सहा महिन्यापासून विभागाकडे प्रलंबित आहे, परंतु आज सभागृहात सांगतो की याची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात येईल.
बोला ताई.
हा प्रस्ताव जो राज्यमंत्र्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री विज्ञान वारीचा मांडला गेला सहा महिन्यांपूर्वी, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याला प्रस्तावित देखील केलेला आहे. आता राज्याचे कॅबिनेट मंत्री देखील शिक्षण विभागाचे ह्या ठिकाणी आहेत, राज्यमंत्री देखील आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की ह्याच अधिवेशनापासून म्हणजे ह्याच महिन्यापासून मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञानवारीची अंमलबजावणी करण्यात येईल का?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्या फरांदेताईंनी जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, ताई तुम्ही सभागृहामध्ये असं भासवतायत की ज्या पद्धतीने कदाचित शिक्षण मंत्र्यांनीच हे थांबवलेलं आहे. माझी सभागृहाला या निमित्ताने विनंती आहे, ही गोष्ट काय बरोबर नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय पण सभागृहामध्ये ऐका आता, नाही ऐका आता, तुम्ही आता बसा खाली.
बोला बोला मंत्री महोदय, तुम्ही बोला, मी ऐकतोय.
हा
नाही, असं डिस्टर्ब करू नका, होऊ दे त्यांचं उत्तर, ते ठरवू नंतर. बसा.
अध्यक्ष महोदय, या संदर्भातला हा प्रस्ताव आल्याच्या नंतर या विषयामध्ये साधारणपणे पूर्वी पाच हजार रुपयाचं प्राथमिक विद्यार्थी गटाच्यासाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस होतं. आदिवासी विद्यार्थ्यांच्यासाठी पण पाच हजार होते, दिव्यांगांसाठी पण पाच हजार होते. काही बक्षिसं आदिवासी आणि दिव्यांग विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अलाउड करण्यात आलेली नव्हती. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने भेदाभेद होऊ नये म्हणून त्या ठिकाणी आदिवासी आणि दिव्यांग विद्यार्थ्यांना सुद्धा ते बक्षीस मिळायला पाहिजे अशा पद्धतीने कार्यक्रम त्या ठिकाणी तयार करून आम्ही वित्त विभागाला पाठवलेला आहे. अध्यक्ष महोदय, आता जबाबदार पदावर असल्यामुळे मला बोलायला नको, तरी पण आता सभागृहामध्ये हा विषय जर आलेला आहे तर साधारणपणे या विषयाच्यासाठी यापूर्वी खर्च होत होता एक लाख सहा हजार रुपये आणि आता जो काही प्रस्ताव आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे त्यासाठी प्रस्तावित खर्च आहे बारा लाख शहाण्णव हजार रुपये. म्हणजे म्हणायला जर गेलं तर फार मोठा विषय नाही, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास मला आणून द्यायचं आहे. योगायोगाने माननीय मुख्यमंत्री महोदय पण आहेत. नियोजन विभागाने या ठिकाणी ज्या पद्धतीचे शेरे घेतलेले आहेत याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, विद्यमान बक्षिसाची रक्कम आणि प्रस्तावित बक्षिसाची रक्कम सदर वाढीच्या कारणमीमांसेसह तक्त्याच्या स्वरूपात दर्शवण्यात यावी. ऑलरेडी ते दिलेलं आहे.
विद्यमान बक्षिसाच्या रकमेमध्ये अंदाजे आठ ते दहा पट सरसकट वाढ दर दर्शवण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, पाच हजार रुपयाचं जे बक्षीस होतं ते विभागाने एकावन्न हजार रुपये असं दाखवलं. नियोजन विभागाने आक्षेप काय घेतलाय अध्यक्ष महोदय, की यामुळे कदाचित विद्यार्थी बाहेरनं उपकरण करून आणतील आणि तुम्ही हे एकावन्न हजार रुपये, अकरा हजार रुपये याला लॉजिक काय लावलाय? आता या, या प्रश्नांची उत्तर काय द्यायची? आणि मला वाटतं की या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे हा विषय आम्ही नेणार आहोत आणि मंत्रिमंडळ बैठकीमध्ये याला मान्यता घेऊन लवकरात लवकर मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञान वारी हा प्रकल्प सुरू केला जाईल.
Namita Mundada.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. सर्वप्रथम ही जी योजना आहे अ, इस्रो आणि नासाला जाण्यासाठी ही संधी जे महाराष्ट्राच्या सगळ्या मुलांना मिळणार आहे, ह्याच्यासाठी मी शासनाचं अभिनंदन करते.
थोडे होऊ दे.
अ, अध्यक्ष महोदय, शालेय शिक्षण विभागातील तहसील, जिल्हा आणि राज्य स्तरावर ही असं ह्यांची ट्वेंटी वन विद्यार्थ्यांचे सिलेक्शन होणार आहे. मला फक्त इकडे विचारायचं होतं की हे जे सिलेक्शन होणार आहे हे कुठल्या अ, नियंत्रणाने होणार आहे? आणि डेफिनेटली अकॅडमिक आणि मेरिटवरती मुलांना तुम्ही स- हे करा, सिलेक्शन कराच, पण त्याच्या पलीकडे सुद्धा क्रिएटिव्हिटी काय वेगळ्या ह्याच्यावरती तुम्ही सिलेक्शन करावं, ही ते ही प्रोसेस काय हा माझा प्रश्न होता. आणि जसं आपल्याला असं माहिती आहे की it is not compulsory की जे मुलं नाईन्टी पर्सेंट येतात त्यांनाच पुढे, त्यांचं तर पुढे होतंच, पण जे मुलं स्पोर्ट्समध्ये नाही तर ह्याच्यामध्ये क्रिएटिव्ह फील्डमध्ये चांगले असतील तर त्यांना सुद्धा तुम्ही संधी देणार आहात का, हा सुद्धा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, या प्रदर्शनीमध्ये विज्ञान, गणित आणि इतरही क्षेत्रातल्या संबंधित साधारणपणे दोन हजार सहा सात पासून अशा पद्धतीच्या प्रदर्शनी पहिल्या टप्प्यामध्ये तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर आणि राज्य पातळीवर अशा पद्धतीच्या संपन्न केल्या जातात. सन्माननीय सदस्य महोदयांची जी काही सकारात्मक सूचना असेल तर त्याचाही समावेश त्या ठिकाणी केला जाईल.
राज्यामध्ये मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञान वारी योजना राबवली जाणार आहे, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. याच्यामध्ये माझा एक स्पेसिफिक प्रश्न असा असेल की तालुका, जिल्हा आणि राज्य स्तरावर ज्या संख्या आपण एकवीस एक्कावन्न अशा दिलेल्या आहेत, पस आपल्या राज्यभरातून जास्तीत जास्त विद्यार्थी याच्यातून पाठवता येतील का? एक्कावन्नच्या ऐवजी प्रत्येक जिल्ह्यातून तीन असे एकशे एक विद्यार्थी आपण पाठवावेत, तसं करता येईल का? दुसरा एक स्पेसिफिक प्रश्न आहे, राज्यामध्ये जिल्हा परिषद आणि मराठी शाळातून या विद्यार्थ्यांची निवड केली जाईल का, किंवा सी बी एस ई किंवा इंग्रजी माध्यमांच्या शाळातून या विद्यार्थ्यांची निवड केली जाईल? माझी अशी विनंती असेल की आपण या बाबतीमध्ये ग्रामीण भागातून विद्यार्थ्यांचा विचार करता जिल्हा परिषद आणि मराठी शाळातून हे विद्यार्थी निवडता येतील का? हे दोन माझे स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी आपणास आहेत.
साधारणपणे या प्रदर्शनीमध्ये चौतीस जिल्हे, मुंबईतील तीन उपविभाग या यातील विद्यार्थी आणि शिक्षक त्या ठिकाणी सहभागी होत असतात. प्रत्येक जिल्ह्यातून दहा विद्यार्थी व बिगर आदिवासी भाग असलेल्या जिल्ह्यातून आठ विद्यार्थी या प्रदर्शनामध्ये सहभागी होत असतात. आणि जे काही पारितोषिक आपण देतो त्यामध्ये सर्वसाधारण विद्यार्थी, त्यासोबतच आदिवासी विद्यार्थी आणि दिव्यांग विद्यार्थी याप्रमाणे पण ते पारितोषिक त्या ठिकाणी दिलं जात आहे.
नाना भाऊ देतो देतो.
अध्यक्ष महाराज, मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञानवारी आणि त्याचप्रमाणे मुख्यमंत्री ज्ञानपत्र योजना राबवण्याबाबतचा विषय होता आणि तो प्रश्न होता. आपण या सभागृहात एक गोष्ट लक्षात आली अध्यक्ष महाराज, की भाजपच्या सन्माननीय सदस्यांनी प्रश्न विचारला आणि आमच्या मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं त्यांनी ते नियोजन विभागाकडे बोट टाकलं. अध्यक्ष महाराज, विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये त्यांना नासा वगैरे सारख्या व्यवस्थेमध्ये जावं, त्यांनासाठी व्यवस्था व्हावी, पर्यावरणाचं रक्षण व्हावं, अशा विविध योजना त्या शिफारस केल्या गेल्या आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या मान्य केलेल्या आहेत. पण या सरकारमध्ये योजनांचा फुटबॉल कसा होतो हा एक चांगलं उत्तम प्रदर्शन आपल्याला या सभागृहात आता पाहायला मिळालं आहे. मुख्यमंत्री महोदय सभागृहात आहे, मला योजनांचं समर्थन आम्हाला करावंच लागेल अध्यक्ष महाराज, कारण की अखेरी विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये एक त्यांना दिशा देण्यासाठी ज्या पद्धतीने योजना येतात आहेत त्याचं आम्हाला समर्थनच करावं लागेल. पण या पद्धतीनं योजनांमध्ये हे तीन पक्षाचे जे सरकार येतं चाललेलं आहे आणि हे सरकार आपसामध्येच भांडत आहे, हे आत्ता या सभागृहात निदर्शन नाही, ते प्रश्नावरच आहो, प्रश्नावरच आहो, प्रश्नाच्या बाहेर नाही आहो.
प्रश्न प्रश्न नाना भाऊ असं काय करता?
मी मी मुद्दाहून निदर्शनास आणून देतो अध्यक्ष महाराज, या सभागृहात जे चाललं होतं तेच मी तुम्हाला निदर्शन आणतोय.
प्रश्न आता खूप वेळ राहिला.
मला मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप करावा अध्यक्ष महाराज याच्यात, कारण की हे भांडण चाललेलं आहे सभागृहात सरकारमध्ये.
ठीक आहे, चालेल, चला पुढचा.
हे मला मला उत्तर तर देऊ द्या,
ठीक आहे मंत्री महोदय.
सांगा तुम्ही द्या.
<laughs> पटोले साहेब, विद्यार्थ्यांच्या हिताची ही योजना आहे आणि म्हणून मंत्रिमंडळाची याला मान्यता घेऊन लवकरात लवकर याची अंमलबजावणी केली जाईल.
ठीक, Yogesh Sagar.
स्पेसिफिक प्रश्न आहे. फार अतिशय उत्तम चांगली हे मुख्यमंत्री ज्ञानपत्र योजना आणि मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञानवारी योजना आपण सुरू करतोय. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, मुंबई, पुणे आणि नागपूरमध्ये सायन्स सेंटर आहेत. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस यांच्या आणि उपमुख्यमंत्री दोन्ही प्रगतिशील या महाराष्ट्र राज्याला लाभलेले आहेत. त्यांच्या राज्यात जर शक्य झालं तरच होईल अध्यक्ष महोदय, अन्यथा ज्यांनी साठ साठ वर्ष राज्य केलं, साठ वर्ष, ऐका ना आता प्रश्न विचारतोय, साठ वर्ष राज्य केलं अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्राने काय पावलं या महाराष्ट्राला माहिती आहे. माझी मागणी आहे अध्यक्ष महोदय मुख्यमंत्री महोदयांकडे, माननीय मुख्यमंत्री महोदय सभागृहात आहेत, आपले जेवढे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रशासकीय जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यात या दोन हजार एकोणतीस पर्यंतच्या या सरकारच्या कार्यकाळामध्ये सायन्स सेंटर उभे केले जातील, जेणेकरून अध्यक्ष महोदय तालुक्याच्या विद्यार्थ्यांना मुंबई, पुणे आणि नागपूर पुरता सायन्स सेंटरला मर्यादित न राहता आपल्या प्रत्येक जिल्ह्यामधील सायन्स सेंटरमध्ये हे ता विद्यार्थी जाऊ शकतील आणि आपले ज्ञानवर्धन करू शकतील. हा पहिला प्रश्न. तर या पाच चार वर्षाच्या कार्यकाला पुढच्यामध्ये प्रत्येक जिल्हा स्तरावरती कार्य सायन्स सेंटर उभे करणार का?
ठीक आहे,
एक दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञानवारी आणि मुख्यमंत्री ज्ञानपत्र योजना आपण याच वर्षापासून लागू करणार का?
Suggestion for action.
ठीक आहे, चला शेवटचा प्रश्न Varun Sardesai.
अध्यक्ष महोदय, सायंटिफिक टेम्परामेंट असलेल्या
माननीय मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं आहे त्याचं मी अनुमोदन करतो. It is a very good suggestion आणि म्हणून ते सजेशन ॲक्शन करता त्यांनी जे सांगितलेलं आहे. सागर साहेब, आपण ज्येष्ठ सदस्य आहेत, आपल्याला माहिती आहे सजेशन फॉर ॲक्शन हे आश्वासन आहे, तर त्याच्यामध्ये त्यांनी सजेशन फॉर ॲक्शन म्हटलेलं आहे, तर निश्चित त्याच्यावर चांगला विचार होईल.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. सायंटिफिक टेम्परामेंट असलेल्या विद्यार्थ्यांना इन्सेंटिव्हाइज करायला एक अतिशय चांगली योजना आहे. माझ्या माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत. पहिला प्रश्न असा की इस्रोला पाठवणारे आपण जे विद्यार्थी आहेत त्या स्टडी टूरचा नेमका खर्च किती येतोय आणि नासाला पाठवणारी आपली जी स्टडी टूरची बॅच असेल त्याचा खर्च किती येतोय. आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की आता इस्रोचा चंद्रयान थ्री लँडिंग नंतर इस्रो आणि नासामध्ये काही फार सायंटिफिक कॅपेबिलिटीजमध्ये फरक उरलेला नाही, त्यामुळे नासाला ऑल the way पाठवण्यापेक्षा इस्रोमध्येच आपण एखादा एक्सटेन्सिव्ह कोर्स करू नाही शकत का, हा देखील आपण विचार करणार का? हे माझे स्पेसिफिक दोन प्रश्न आहेत.
तुमच्या तुमच्या प्रश्नाला अजून ऍड करायचं म्हणजे या संदर्भातली पॉलिसी करण्यासाठी आमदारांना पण नासा आणि इस्रोमध्ये पाठवायचं का? चला मंत्री महोदय, मंत्री महोदय,
त्यांचं सूचना सविस्तर ऐकून घेऊ आणि जे चांगलं असेल ते करूया.